CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बंजारा समाजाचे आराध्य दैवत संत सेवालाल महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. धामणगाव रेल्वे तालुक्यात संत सेवालाल महाराज यांचा जन्मोत्सव मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. संत सेवालाल महाराज हे प्रत्येक बंजारा कुटुंबासाठी श्रद्धास्थान आहे. त्यांची जयंती फेब्रुवारी महिन्यात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. अलीकडचे अमृता फडणवीस यांचे मारो बापू देव सेवालाल हे गाणं रिलीज झालं. आज सादर होणाऱ्या त्यांच्या जयंती निमित्ताने संत सेवालाल महाराज यांच्याविषयी जनमानसात उत्सुकता दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा घेतलेला हा आढावा आहे. धामणगाव रेल्वे येथे मोठ्या रथावर पालखी काढण्यात आली. यामध्ये महिला व पुरुष मोठ्या संख्येत उपस्थित होते आणि शासकीय चौक येथे श्री संत गजानन महाराज मंदिरात त्यांची पूजा व अर्चना करून त्यांचे गुरु यांचे मंदिरातर्फे शाल व श्रीफळ देऊन त्यांचे सन्मान करण्यात आले. सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी अनिल एन शर्मा, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.